नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या काही गाड्या खाली झाल्या नाही. हेडरा येतो येतो म्हणे, तिकडंच त्याच्या कलस प्लेट खराब झाल्या. इकडं गणेश इमल खातोय. गणेश, कसं आहे?
Okay okay.
रात्री काही जेवण गिवण कसं झालं?
आल्यान बिगर त्याला चपात्या.
<laughs> बिगर त्याला चपात्या खाल्ल्या मित्रांनो त्यांनी. पण काय आता आले दिवस काढा लागन. दिवस खराब असल्यावर काय आहे गणेश, आहे की नाही? खरं की नाही?
हो.
दिवस खराब असल्यावर काय विषय नाही त्याला. सकाळ सकाळी आता तोंड घेऊन धुवून आला तो. आता मला जायचं तोंड धुवायला तिकडे खाली लय लांब आहे ती. तर चला मंडळी, पाहू आता हेडरा येतो की नाही येतो, पाहू आता. मंडळी, आपण चाललो आता फ्रेश व्हायला. गणेश म्हणे मी काही येत नाही, पण चला आपण जाऊ आता. गाड्या इकडं उभा आहे आमच्या. मी आता फ्रेश वगैरे होतो, कारण की काल सकाळपासून आलेलो इथं, काही निर्णय दिसत इथं. या ड्रायव्हरला म्हणतो येतो येतो, साहेब म्हणतो येतो येतो. इथं बिगर तेलाच्या भाकरी खाल्ल्या आम्ही रात्री ते बिहारी संघ. पण जाऊ द्या, असं बिहारीनं दिलं तेवढं शुक्रिया त्यांचं. तर चला मी तोंड धुवून येतो पहिलं. मित्रांनो, आपण झालो आता सकाळी सकाळी फ्रेश. वातावरण तर खूप सुंदर आहे. इंद्रधनुष्य दिसतं लागलं काय का मला फोनमध्ये. तर चला मंडळी, आता जातो गाडीपाशी, कारण की आता फ्रेश वगैरे झालं. शर्ट पण धुवून काढा भाई, कसं आहे शर्ट लागतो रात्री थोडं जेव्हा वेळेस जरशी डाग पडे अंधार होतो, इथं लाईट नाही, काही नाही, काही नाही, त्याच्यामुळं हे झालं. तर चला जातो गाड्याकडं. असं काम चालू आहे नितीन गरणवालचं, बघू शकता तुम्ही पाठीमागं लय मोठं काम आहे. इकडं पण आहे, खाली पण आहे इकडं. तर मित्रांनो, आम्ही सकाळ सकाळी तोंड वगैरे हातपाय धुतले, गाड्या वगैरे पुशिल्या आणि याच्यामध्ये सीताफळ तोडलेले ते आम्ही कालचे. अं, अर्ध्याच्या वर पिकले ते.
अरे यार, बीजभर पिकले.
आता आम्हाला परत अं, आता खाली करून पाहतो. ते पण नाही म्हणत होतो यो, म्हणे खोलू नको, नाही नाही राहू दे म्हणे. पण मी चेक केलं ते बा, असे याच्यामध्ये फुटलेले फेकून दिले ते आम्ही. पोरं चेक करू इथं खाली लय पिकलेली गोणी आम्ही अर्धी भरलेली ती डायरेक्ट. तर चला मित्रांनो, सीताफळ काढतो आम्ही बस बस. मित्रांनो, काल गोणी भरून आणली ते आम्ही ती. ते हे बघू शकतो तुम्ही, हे एवढे चांगले याच्यामधले पिकले नाही, इतके पिकलेले. इकडे गणेश बसलेला आहे. कसं आहे गणेश सीताफळ?
एकदम ओके. गाव
तर मित्रांनो, इकडे कालचे सीताफळ तोडीत आपण, एवढे चांगले निघले, एवढे इकडे पिकलेले. कसे गणेश सीताफळ?
ओके, गावरान गावरान माले गावरान.
गावरान गावरान. आता आम्ही खाणार आहे थोडंसं नाश्त्याला. हे बघू शकता तुम्ही किती फिलिंग येत आहे.
गाडीत नाही पडून देणार, लयच वास मारी.
<laughs> हम्म. मी घेणार येईल गोळी. हम्म.
यार सगळेच का नाही ते
<laughs>
याला का सडू घालतो का?
एक नंबर क्वालिटी भाई, गावरान क्वालिटी आहे. तुम्हाला कधी असं खायचे खायचं असेल तुम्हाला अंबाजोगाईपासून असं आतमध्ये अं, साकोड म्हणून गाव आहे, अं, अण्णाभाऊ साठे चौकातून अं, लेपला, या टायमाला लेपला आणि इकडून परळीकडून या टायमाला राईटला त्या चौकातून यायला लागला डायरेक्ट वरती तुम्हाला गौशाळा बांधलेली आहे, आता चालू तिचं काम.
साकूड.
तर चला मंडळी, आम्ही सीताफळ खातो पहिलं. क्वालिटी एक नंबर आहे भाई, काही विषय नाही. चल चला. तर मित्रांनो, आम्ही सीताफळ खाऊन खाऊन इकडलो. आता हे एवढे सीताफळ उरले, हे चार पाच हे इकडे पिकलेले नाहीये. आता हे घरी घरी जर टिकले तर ठीक आहे, नाही तर रस्त्याने यांचा डायरेक्ट भात आहे. कारण की संध्याकाळ घरी जायला पाहिजे. संध्याकाळ घरी नाही गेले ना शंभर टक्के पिकणार भाई, का कारण की आपण काल तोडायला ती आणि गावरान माल आहे भाई तो. आता आम्ही बिस्किट गिस्किट खातो, चिवडा आहे कालचा उरलेला, इथं काही नव्हतं त्याच्यामुळे इथून दुकान होती एक, तिथून घेतलं आम्ही. तर आम्ही बिस्किट खातो.
तुम मुझे सबसे पहले ये हमारे घर क्यों नहीं आते?
सीताफळ पाहतो तुम्ही.
कोई लड़ाई है, कोई झगड़ा है, कोई दिक्कत है, क्या है जो तुम हमारे घर नहीं आते? अगर कोई प्रॉब्लम है तो हमें बताओ, हम मिलकर सॉल्व करेंगे.
मित्रांनो, आलेला आहे हेडराय. आता आमच्या गाड्या होणार आहे खाली, आम्ही जाऊ आता लवकरच घरी, कारण की आता इथं काही भेटलं नाही रात्री भाई, काही विषय नाही इथं. असं जे भाई इथं हेडराय आलेला आहे इकडं, चढत नव्हतं ते रात्री, तिथं पाऊस झाला त्याच्यामुळं. हे काय लय पाऊस झाला, हे काय किती पाणी तुंबलेलं आहे. तर चला मित्रांनो, गणेशची गाडी लागलेली आहे खाली व्हायला, बघू शकता तुम्ही. आमची गाडी इकडं उभा आहे पाठीमागं. पहिली गणेशची गाडी खाली होते, इकडे हेडरा आहे. तर गणेश वरती चढलेला आहे. गणेश दम मारणार रे. मंडळी होऊ राहिले आमच्या गाड्या खाली. आता बघू शकता गणेश वर चढलेला आहे का का व्हायचे दोन मिनिटात गा- अय लाकडं फसू राहिले, लाकडं लाकडं फसू राहिले. मित्रांनी गणेशची राहिलेली थोडी गाडी आता माझी उभ आहे तशी तिकडं. दमसे दमसे दमसे, उडा उडा उडाव.
मंडळी, गणेशची गाडी झालेली आहे खाली. आता आपला नंबर आहे. मी गाडी बघू शकता तुम्ही, गणेशची खाली झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, गणेशची गाडी झालेली आहे खाली. आता माझी गाडीचा नंबर आहे. तर चला, मी गाडी लयतो. बघा, धिंगाणा करून टाकला या बिहारी ना. काही खरं घ्यायचं यांना, काही समजणं उमज, काही मेळ घ्यायचा. हे मला तर अजिबात पटत नाही हे लोक. तर मित्रांनो, मी आलो डबल सीताफळ घेऊन. सकाळी गाड्या खाली होत होते, म्हणलं गाडी नंबर लावून दिला. ए खोड रे. तर मित्रांनो, गणेश, हे गणेश पदर हा तर भैया. अरे यो चान्स येत नाही गणेश डबल डबल भाई. अरे आलो ये तर मग आता सीताफळ तरी घेऊन चल, कमीत कमी घरचे खुश होतील. तेव्हा मला तेव्हा माणूस काय माहिती का, इकडं खाली आखीन खाली गेले म्हणे तुम्ही, आखीन असाल माले म्हणे, चलत असं चल आखीन दर्शी.
जाऊ दे बाबा.
हा पाय हो, अशी बी अशी ये ये पाय असं विषय याचा. अहो हे चान्स भेटत नाही सीताफळ आणायला. अहो गावरान माल आहे माहिती का चाफे, तुम्ही ऐकत नाही राव माझं.
हा, टिकेल खाणार जरा.
हा पिकेल नाही, मी सकाळपासून तिकडं लय मोठे खाल्ले ना बाई. हा चला आता घरी जायचं, आता होणार आहे गाड्या खाली.
इकडे या लवकर. झाली रस.
किती राहिले तर येतो आपण भैया.
अरे मला लय डोकं दुखू राहिलं.
कशा रे मित्रांनो, सीताफळ गीताफळ तोडून आलो मी. पण आमचे आता सगळे तोंड हातपाय धुतलेले, गणेश इकडे बसलेला आहे, मी गाडी तिकडे खाली होऊ राहिली, बघू शकता. हे नितीन करणवरचं काम आहे. कवाशी खाली होती काय मी दादा. मित्रांनो, आमच्या झाल्या गाड्या गिड्या खाली, आता आम्हाला निघायचं आहे भाई. तर चला. हाय गाण्या कल. चला मित्रांनो, गणेश निघू राहिला तिकडून, आता आवाज द्याला मी त्याला. अरे भाई चला भाई, तर चला मंडळी, आता घरी गेले गेले फ्रेश होतो मस्त, आंघोळ भिंगोळ करू गेलो भाई आता. तर चला तर मंडळी निघलोय. एक मुक्काम पाडला इथं, पण इथं सोय नाही, पण तशी जेवणाची सोय नाही, काही नाही काही नाही भाई. आणि डोंगरात होतो आम्ही. तर चला त्याचं काम दाखवतो मी तुम्हाला गरणवालचं. भाई कसं काम आहे.
चाललो आम्ही आता वजे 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 वजे. पाऊस बी चालू झाला थोडा थोडा. तर चला इथून खाली उतरायचं आपल्याला. असं ठिकाणी होतो आम्ही इकडून इकडून सीताफळ ते लय मोठं तोडलं आम्ही आता. तर चला इथून खाली उतरायचं. गणेश चालला पुढं. असा तर रस्ता आहे आता. म्हणून खाली उतरायचं, वरून सरळ जायचं, वरून खाली उतरायचं, तिथून खाली उतरा डबल. आता इकडे वरून आलो आपण, आता परत तिकडे जायचं वरती. शाळेला बघा कसं रेल्वेचा हा कलर दिलेला आहे इकडं. थोडस अंबाजोगाईच्या पुढं आलतो आम्ही खाली करायला. रेल्वेचे डब्बे शाळेला असं काहीतरी पेंटिंग करायला पाहिजे. आपल्याला छोटी मंडळी भेटलेली आहे. ते कुठं सोडा तर तुम्हाला?
लहुजी चौक.
लहुजी चौक ते अंबाजोगाईचा का?
हा.
बर बर, घ्या लावून. जोरात वाडा, जोरात वाडा, जोरात वाडा, जोरात आहे.
वडलाय, चला.
तर चला मित्रांनो, मंडळी भेटली. काय चालले अंबाजोगाईला? काय चालले?
आम्ही पळायला गेलतो.
हा,
आम्ही फिरायला गेलतो.
कुठं कुठे गेलते फिरायला?
खाली. लाकूड.
हा,
लाकूड. बाय बाय मित्रांनो.
तर मी असं
हाय मित्रांनो. हाय. आपल्याकडून तुम्हाला नमस्कार.
पोरं लय माझ्या घेऊन आले भाई आपली. आता शाळा जाता का रे?
हो, तुम्ही कोण आहो?
हा मी
रिक्षा नाव का?
हा हा मग
रिक्षा नाव? व्हिडिओला लाईक करा, पण सबस्क्राईब, लाईक
मंडळी
लाईक आणि फॉलो करा मित्रांनो. आज आज आम्ही आपल्या भावना आपल्याला इथं सोडलं, यांना लाईक सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका. बघा, एक चांगली कमेंट करा. हा, फॉलो इंस्टाग्राम आणि यांच्या व्हिडिओ सारखा बघत राहा आणि शेअर करा, शेअर करा. हे मामाला दिलदार आहे. मामा मामा नमस्कार, हात जोडून विनंती. मामा नमस्कार. मामा धन्यवाद, धन्यवाद मामा तुम्हाला.
तर चला मंडळी, यांना सोडतो मी आता. लय धिंगाणा घालून राहिली, यांना सोडतो. कुठं सोडतो? कोणत्या चौकात सोडतो रे मित्रांनो?
जाऊ द्या सर.
एक एक बोला, एक एक बोला.
इथं इथं. Thank you मामा, धन्यवाद मामा.
दमन उतरा मित्रांनो.
धन्यवाद मामा, आम्हाला बाय बाय मामा, धन्यवाद.
हा, उतरा उतरा, दमन उतरा.
धन्यवाद मामा, मामा धन्यवाद, thank you.
दरवाजा द्वारात लावा. हे दरवाजा द्वारात लावा मित्रांनो. ते कुत्रा आणा. तर मित्रांनो, आपण सोडायला त्यांना आता. मित्र पोर कसे लेकर कसं राहत असते, सगळ्यात लेकराला आशा लागते कोण झालं गाडीत बसावं. तर चला मंडळी, मी काट्या जायचं, काटा करायचा आहे की. मित्रांनो, आपण आलो अण्णा भाऊसाठी चौकात. आपले एम टी काटा करायला जायचंय अंबाजोगाईमध्ये भगवान बाबा चौक. तर चला, भगवान बाबा चौक. तर आपण आलेलो आहे भगवान बाबा चौक. असे ढोरं राहते पाठा, असे ढोरं राहते, त्याच्यामुळे गाडी आणायला जमत. तर भगवान बाबा चौकात आहे आपण. तर परळी इकडून आणि अंबाजोगाई जाताना वेळेस तेव्हा भगवान बाबा चौक आहे. हा इथं भगवान बाबा चौक हा. इथं पुढं आपल्याला काटा करायचा आहे. ती गणेशची गाडी उभा आहे तिथं. ठीक आहे, तर चला गाडी त्यावरती आलो. काय झालं काय माहित आता, गणेशला विचारतो काय झालं भाई.
जेवण करू आले का?
जेवण करून येऊ आला. बरं ठीक आहे, चालेल. काही घेणार चहा कॉफी काही? काहीतरी कॉफी प्यायची का तुला? काय घेणार मग? काहीच नको. सकाळी बिस्किट चिप्स. मंडळी, आपण लागलो आता काट्यावरती. गणेशची गाडी लागलेली आहे काट्यावरती, बघू शकता तुम्ही. आता निघायचं आपल्याला. आपल्या रात्री मुक्काम झाला राव इकडं. चला हा बघू शकता तुम्ही भगवान बाबा चौक अंबाजोगाई. आम्ही तिकडे काटा केला परळी परळी रोडला. आता चला आपण निघलेलो आहे आता बाबा. तो एक मुक्काम झाला नाही इकडे डायरेक्ट भाई. चला मित्रांनो रिपीट. वन ढोर आहे बाबा इकडे. इकडं बस स्टँड आहे अंबाजोगाईचं, बघू शकता तुम्ही बस स्टँड. इकडं मार्केट आहे फ्रूट वगैरे. आमची गाडीला समजा ट्रॉफिक आहे राव थोडीशी. तर मित्रांनो अंबाजोगाई पास करून आम्ही आलो होता धारूर रोडला. मधून मधून जायचं आपल्याला, तेच मार्गी नाही चाललेलो आपण, मधल्या मार्गी चाललेलो आहे. तर मित्रांनो आपण आता हे आडसमध्ये, आडस आडस म्हणून काय आहे अंबाजोगाईच्या मधून आहे, थोडंसं मध्ये येतात, मधून पण रस्ता आहे त्याला. तर आई आता बकऱ्या घेऊन चालली. आई बकऱ्या आणा. मित्रांनो रात्री लय पाऊस झालेला भाई इकडं, लय म्हणजे लय. हे बघू शकता तुम्ही किती पाणी वर राहिलं, लय पाऊस झालेला रात्री. आम्ही त्या आडसच्या पुढं निघलो होतो धारूर रोडला, लय पाऊस झालेला भाई डायरेक्ट. आपण आता धारूरमध्ये प्रवेश केला आता. तर मित्रांनो आपण आलेलो आहे धारूरमध्ये महाराजाच्या पुतळ्यापाशी. कसं आहे लाव धारूर, इकडं धारूरचा बस स्टँड आहे, इकडं आपल्या महाराजाची मूर्ती. कसा विषय तर चला गणेश गेलेला आहे पुढं. तर मित्रांनो आपण उतराल धारूरचा घाट आता. हे बघू शकता तोडीवाली इकडं धारूरचा घाट आहे भाई. वातावरण लय खतरनाक आहे, सिंगल घाट आहे, हे बघू शकता. हे विषय नाही रे दादा. चला तर मंडळी हे आहे धारूरच्या घाटातलं मंदिर, बघू शकता तुम्ही. इकडं उतरव राहिलो घाट मी. हळू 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 गाडी लय पळते बाबा रिवर. हळू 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 हळू. सीताफळं तर लय घेतले भाई, आता सीताफळं दिस राहिले भाई. वातावरण लय खराब आहे, खतरनाक आहे भाई. काय असतं मंदिर आहे इथं.
पण आहे ना, हे जरा ऊसाचे ट्रॅक्टर जास्त परेशान करते घाटामध्ये. कसं आहे भाई, क्वालिटी नो चॅलेंज आहे भाई. तोडीवाल्याला भाई गाणे गिणे असे खतरनाक वाजते ना भाई. हा, कसं आहे वातावरण पावसाचं बाबू. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे सिरसाळा, सिरसाळा साखर कारखाना. हे बघू शकता, इथं देवाचं मंदिर आहे. तर चला, सिरसाळा चौफुलीवर गेलं. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे सिरसाळा चौफुली. महाराज पुतळा दिसला म्हणजे महाराज दिसले. हे विषय काय, जय शंभू नारायण. तर चला आता माजलगाव. तर मंडळी, आपण केलेला आहे माजलगावमध्ये प्रवेश. पाय या शांती ट्रॅक्टरवाले, मग असं विषय पाय. हे रस्ता घातलं म्हणजे मा मोसम तोडला त्यांना सगळा. तर चला हे माजलगावच्या धरणाहून थोडंसं पाणी सोडलेलं आहे. पाऊस जास्त झाला बहुतेक रात्री. हे बघू शकता तुम्ही काय आहे. तर चला मंडळी, आपल्या बायपासला जायचं आहे माजलगावच्या इकडं. तर मंडळी, आपल्याला जायचंय गडीकडं, गडीकडं जायचंय मंडळी. अरे इथं एवढा तरी ट्रॉफिकच आहे या मायला. बायपास आहे ना, इकडं कपडे दुकान आहे. हाय हाय सतरा साठ कसे साड्या बिड्या दुकान आहे म्हणजे. आपल्याला जायचं गडीकडं, इकडं माजलगावमध्ये. तर मित्रांनो, गणेश थांबलेला आहे बघा हॉटेल आदित्य. जेवायचं काय कोण बहुतेक त्याला. तर मंडळी, आम्ही थांबलेलो आहे माजलगावच्या पुढं. संध्याकाळ झालेली आहे. चला मित्रांनो, आम्ही माजलगावच्या पुढं निघल्यावर थोडं चहा घे घेतला आता. गणेश, ऐ हाय, चला चला लवकर घरी जायचं. तर मित्रांनो, दिवस माळू राहिला आता.
तर मित्रांनो, ही आमच्या कंपनीची गाडी, मी पाहिलं ना ज्या कंपनीत गा कामाला होतो का त्या कंपनीची गाडी आहे बावन्न नव्वद. कोण ड्रायव्हर आहे काय माहीत, आता बघतो मी त्याला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गडी फाट्यावरती. आता आपल्याला जायचं आहे संभाजीनगर. आणि ती कंपनीची गाडी का तिच्या शेक शेख शेख आता थांबायला जमणार नाही, कारण की मला भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे लवकर घर जवळ करणं आहे. इथं काय शंभर किलोमीटर आहे इथं. तर चला मंडळी. तर मित्रांनो, मी आता गडी फाट्याच्या पुलाखाली आहे, ब्रिज खाली बघू शकता तुम्ही. इकडे जायचं आपल्याला. तर हे युटर्न शेख साहेब लय जाणार बा गाडी. गणेश आला का नाही काय माहित. समजा आपल्याला ऐंशी पंच्याहत्तर किलोमीटर जायचं आहे आता आपल्याला घेईन. तर तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता गेवराईच्या पुढं. ब्रिज लागतो शहागडच्या मध्ये, गेवराईच्या शहागडच्या मध्ये इथं. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता महाकाल साखर कारखाना, बघू शकता येऊ. आता इथं काय विषय काय हे गवा साखर कारखाना हे हो. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे पाचोडपशी. बरोबर आपल्याला आठ वाजणार आहे घरी जायला. तर इकडं जातो मध्ये पाचोडमध्ये, इकडं जातो, इकडं पाचोडमध्ये जातो, इकडं इकडं पाचोडमध्ये जातो रस्ता हा, इकडं बायपास आहे. तर आपल्याला बायपासला जायचं आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे टोलवरती पाचोडच्या. तर हे बघू शकता टोलवरती आपण. तर गाडी एम टी पो हा आपण काय माहिती काही नाही.
अरे भाई, क्या विषय भाई डायरेक्ट. चला मंडळी. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे जावळ्याचा आडगाव. नॅक्सन वाल्याला चालला फिरायला चालला काय कोण कुठेतरी. तर मित्रांनो, आपण आहे कसनेर कमानी बशी. बघू शकता तुम्ही कसनेर कमानी बशी. पंप इकडं. तर मित्रांनो, आपण आता चितेगाव पास केलं म्हणजे ब्रिज उतरलो आता. काय दैनच आहे बाई, काय सांगून फायदा नाही तुम्हाला. तर मित्रांनो, मा इकडं चितेगावच्या पुढे निघल्यास नंतर पाऊस चालू झाला मित्रांनो. आता आप्पाच गावाच्या ब्रिज वरती आपण. तर जोरात पाऊस चालू झाला मित्रांनो. आपण आता भालगाव फाट्यापाशी मंदिराचे लाईट बीट सगळे बंद दिसू राहिले भाई. आता मंदिरात दिसत नाही काय, मार्केट थोडं आहे उघडं काय, मंदिरात लाईट नाही आहे, काहीच नाही, मंदिरात बंद आहे. लाईट असते ना भारी दिसला असता, तर काही नाही, कुठंच लाईट नाही आहे, कारण की लाईटच गेले आपल्या इकडचे. आता काय विषय नाही. नायरा पंपर आहे हो. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आमच्या फाट्यावरती. आता बघू शकता तुम्ही, इथं वृंदावन हॉटेल आहे. आता मला जायचं आहे वृंदावन हॉटेल. बघू शकता त्यांना लाईटिंग गिटिंग एकदम खतरनाक लागली भाई, डायरेक्ट काही विषयच नाही डायरेक्ट. तर चला इकडे वृंदावन हॉटेल का इकडे जायचं आहे गावामध्ये. तर मंडळी, आपण लयलेली आहे गाडी आता इथं गणेश स्टील पाशी, गणेश स्टील पाशी लयलेली आहे. तर आपण चाललो आता गावात. काय नाही, येतो येतो म्हणे, तिकडंच बसला कुठं. ते सीताफळं आणले ते तिकडेच आहे आता, काय माहीत कधी आणतो. तर चला मंडळी, मी चाललो आता गावामध्ये. गाडी लयली, चावी घेतली, लॉक गिक केली, आता जाऊ पाहू सकाळी काय करतात. तर मंडळी, आलो आपण आता गावामध्ये. बघू शकता तुम्ही, माझी मुलगी मला घ्यायला आलेली आहे. आता मी आता दोन दिवसाच्या नंतर आलो घरी. तर चला मंडळी. मित्रांनो, ही बाई मला घ्यायला आली आणि आता आपली व्हिडिओ बस बसली. अभ्यास केला का रे?
हा.
काय केलं कोण?
A B C D Z लक लिहिली.
नुसती लिवली लिवली.
एक दोन शंभर लक लिहिले.
ए गप्पा आणती इथं, मला खोटं बोलते तू.
मग पाहायचं का विचारा मम्मी मम्मी स्वयंपाक करते तास बसून.
साबरी तू.
वह्या बी काढून ठेवली.
तर मंडळी, आपण आलेलो आहे घरी. आता व्हिडिओ इथंच एंड करतो मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओवर. तर सगळ्यांना राम राम. तर चला मंडळी, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला.